तुला एक जाणवत आहे का?
हा.
किकूसाठी मागवलेला पहिली गोष्ट आहे आपण.
हो रे, ए हो, सिरियसली.
हा
हो, काहीच आपण मागवलेलं नाही आणि पहिला गिफ्ट आहे. हो, आई या लक्षातच नाही.
बघ, किती मोठा मोमेंट विन झालं असतं का नाही.
खेळणी. नाही, अडकव त्याला, असं काही नाही, त्यात काही दिसणार नाही आहे. <laughs> चल, काहीतरी उगाच. हा पियानो.
स्क्रू आहे तो.
हां.
स्क्रू आहे.
हा आरसा फक्त आम्ही यूज करणार नाही आहोत, कारण तिला तिचा चेहरा नाही दाखवायचा म्हणून. हो की नाही संकल्पा?
त्याच्यात मॅन्युअल नाही आलं. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
हॅलो.
आणि मीच बोलायला लागल्यावर ही काय बोलत नाही, त्याच्यामुळे मी आता फक्त हॅलो नमस्कार करून मी निघतोय आणि ही इंट्रो करून मागणं येईल. Okay bye.
ढेपशा. चला, आम्ही चाललोय किकूला फिरवायला.
बॅग राहील.
हो, बॅग घेते. हे घे ना फक्त मोबाईल. आम्ही चाललो किकूला फिरवायला घेऊन, कारण खूप कंटाळा आला आम्हाला पण, दोघींनाही कंटाळा आलाय. आई पण येत आहेत सोबत. आमचा प्लॅन सकाळीच ठरत होता. हो, आमचा प्लॅन सकाळीच ठरत होता आणि अचानक पटकन आम्ही प्लॅन केलेला आहे आणि आम्ही निघतो आता. आई किकूला घेऊन पुढे निघाल्यात, मी पाठीमागे राहिले. सगळे मी चप्पल बिप्पल आणि ही किकूची बॅग मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवत होती एका, ती ही आहे. चला, चप्पल घालू देत. चलो चलो, लाश टाकू देत. वा वा वा, छान छान. चला, घुमी घुमी करतायत मोते. संकल्प तिकडे. देऊ उघडून.
<laughs> कशी बघते बघ.
बावलं बसलंय आमचं मागे, बावलं बसलंय मागे.
निघालो. आज खूप दिवसांनी बाहेर पडतो, जरा बरं वाटतं एकदम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
<laughs> कसे बसलाय बाबू का मत्ता मत्ता. आज छान ऊन पडलंय, त्यामुळे आम्ही बाहेर पडलो. आम्हाला आणायचं होतं किकूला गार्डन आणि नशीब की गार्डन ओपन आहे. आता मस्त की जातोय, जास्त गर्दी नाही आहे, पण इथे बाहेर खूप गर्दी आहे. गाडी कुठे लावायचा हाच प्रॉब्लेम आहे. संकल्प आता गाडी लावायला जागा शोधतोय.
एक डोळा मिटलाय.
फ्रेंड्स बघ किती आहेत तुझे, बापले. जायचे तुला फ्रेंड सोबत खेळायला जायचंय?
झोप आली आम्हाला.
<laughs> बघ ना <laughs> तिला बसायला.
काय काय
अरे ही बघ,
हे? अच्छा, हे हे हिच्यासाठी नाही,
हिच्यासाठीच आहे.
एवढ्या लहान बाळासाठी नाही.
तिला आपण बसवू शकतो. बरोबर बसायचं याच्यात.
ह्याच्यात बसवण्याचे प्रयत्न चालू आहेत आमचे, पण जरा थांब थोडंसं, अजून थोड्या दिवसांनी काढ बघ.
हे खोलायला लागेल अजून. हा 4-5 महिन्यांनी.
अजून थोड्या दिवसांनी.
आपण जास्तच अपेक्षा ठेवतोय तिच्याकडे.
हा, थोडं म्हणजे लवकर तिच्यावरती प्रेशर आणतेस तू.
हो
मना कुठे आली? ए मना कुठे कुठे आली?
<laughs> छान छान बाबा तिथे.
बस.
अरे थांब, लाल मुंगी आहे.
हसा हसा.
ते एन्जॉय करते सगळं.
मस्त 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 मस्तच. कलर कलर दिसतात तिला. छान छानच का.
ते बघ काय, ते बघ काय, कशी बसले बघ दीदी.
हॅलो बाबा, छान छान वाटतंय ना?
जामच भारी वाटते.
आणि फर्स्ट टाइम दोघं पण.
मॅडम एवढ्या गंभीर काय ते कळत नाही फक्त, पण ठीक आहे.
अरे ती एक्सप्लोअर करते.
एक्सप्लोरिंग.
अशी फर्स्ट टाइम आहे सगळं, मज्जा.
कुठे आली, कुठे आली युगा? फिरायला आले हो, घुमी घुमी करायला आले. अरे वा,
आशा बाबड्या, आशा घरी कशी असते? गेली बाबासोबत उन्हाळायला. अशी फिरते बरोबर.
हे बघ काय पान आहे का बघ, पान आहे. हात लावायला, हात लाव, हात लाव, हात लाव. न तो बर बर, राहू दे.
फुलू बाबड्या फुलू,
फुलूच नाही दिसला आम्हाला एक पण.
हे बघ इकडे आहे, इथे आहे.
थांब मी काढतो.
थांब, इथे हाताला आहे, एक मिनिट.
मला काय दिसतंय, काय दिसतंय?
अय्या,
मस्त.
किकूला फुलू दाखवण्यासाठी आम्ही उद्योग करतो, बाकी काय नाही.
दंबू चुकन दंबू चुकन.
हे घे.
आणि अशा तऱ्हेने किकू पहिल्यांदा फिरून बाहेर पडत आहे. काय झालं, किकू लागली थोडीशी रडायला. मग आता आम्ही निघतोय इथून. भूक लागली असेल तिला, बाकी काय नाही.
झालं आमचं गार्डन मधून फिरून. आता आम्ही निघालो, घरी जायला निघालो. थोडंसं जरा राऊंड मारतो माझ्यासाठी. संकल्प बोला थोडंसं लॉंग.
<laughs>
<laughs> तिला आली झोप म्हणून म्हटलं राहू दे आता निघूयात. थोडीशी चिडचिड पण करायला लागली. निघालो मग आम्ही. अरे वा वा, छान छान एकदम मत्तच. अय्या का घाबरली वाटत.
घाबरली. काय वाजलं? काय वाजलं मला घाबलाला? हो, कसे वाजलं? अरे.
धरते त्याला ती. अय्या बाबाला तर गंमत वाटली असती ना बाबड्या. जाऊन आलो आम्ही आणि किकूनी इतकं एन्जॉय नाही केलं कारण तिला अजून समजत नाही म्हणून. किकू झोपवलं तिला मी ते मस्तपैकी ते प्ले जिम आणलं आम्ही आणि त्यात मस्तपैकी खेळते आता ती. त्या ती सगळी साईडची खेळणी तिला कलर कलर दिसतात ना, तिला जवळचे कलर दिसतात, लांबचं एवढं दिसत नाही आहे क्लिअर असं मला वाटतंय. मला क्लिअर माहीत नाही आहे, कोणाला माहिती असेल तर मला सांगा. आता गार्डनमध्ये मस्त नेऊन आणले आम्ही. आमचा पहिलाच एक्सपिरियन्स होता तिला गार्डनमध्ये नेण्याचा आणि त्या मनाने ती ओके राहिली. मला वाटलं अगदीच रडायला वगैरे लागली तर पटकन आणता येईल, पण भरपूर वेळ राहिली ती, खेळली आणि तिला झोप यायला लागली. म्हणून म्हटलं जाऊ दे आता निघूया. थोडीशी चिरचिरली पण बहुतेक भूक पण लागली असेल म्हणून आणल्यावर लगेच पाजली मी आणि झोपलेली म्हणजे 2 सेकंदापुरती फक्त झोपली. गाडीतनं बऱ्यापैकी ती झोपते प्रवास म्हटलं की, पण आत्ता ती व्यवस्थित खेळतीये छान. तर आत्ता संकल्प आणि आई जरा बाहेर गेल्यात, आईंना थोडं जरा वस्तू घ्यायच्या होत्या. खूप दिवस झाले त्यांना असा संकल्प नसला की बाहेर पडायला नाही मिळत, त्यामुळे दोघं जणं गेली आहेत आणि सगळं काय सामान असेल ते आणतायत. मला तरी छान वाटलं की किकूला खूप दिवसातून बाहेर घेऊन गेले. मला मुळात खूप दिवसांनी बाहेर पडल्यावर जरा बरं वाटलं, तर जरा फ्रेश वाटतं आता. आता थोडं जरा चेंज बरं वाटतं.